जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हो, आज दुसऱ्या दिवसाची सेवा या मंडळाने, या गावकऱ्याने म्हणायचं बरं का, नवी मुंबई ना का जुनी? अगदी मोकळं तुम्ही इथे रमलात. तुम्ही इथे का राहिलात? सगळ्या गोष्टी अनुकूल आहे, कुठलीच कमतरता नाही. आणि अशा या मुंबईमध्ये तुमचं वास्तव्य, भाग्यवान आहात. आणि दुसरी गोष्ट, इथे येऊन तुम्ही देवदेव करता आणि दुसऱ्याकडून करून घेता. विठ्ठल, विठ्ठल. स्थानिकचे माणसं, गावातले माणसं मगरूर असतात, पण मात्र इथं तसं नाही. कारण परमार्थाच्या बाबतीत, धर्माच्या बाबतीत ही कोवळी माणसं आहेत, मृदू माणसं आहेत, लवचिक माणसं आहेत. अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
अरे लहान थोर
ओ यारे यारे, थोर, लहान थोर, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष, ग्रामपंचायतचा मेंबर. आता का सगळे सांगत बसू का? हो. ग्रामपंचायतच्या मेंबर पासून राष्ट्रपती पंतप्रधानापर्यंत. आणि हे जर माणसं नसते तो तर आज रामलल्ला अयोध्येत आले हे विसरू नका बरं. आजचा दिवस, 18व्या वर्षातला दुसरा दिवस, आयुष्यभर विसरू नका. जर उत्तर भारताचा मुख्यमंत्री योगी नसते आणि भारताचे पंतप्रधान जर मोदी नसते तर अयोध्येत रामलल्ला आले नसते. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.
अरे अरे लहान थोर, याती भलती नारी नारा. हो, सगळे या बरं. तर हे सांगतो कोण? आता मूळ आपल्या अभंगाकडे, कीर्तनाकडे वळायचं बरं का. लक्षात येत नाही तुमच्या बरं का. आता मी तुम्हाला कसं कसं घेऊन चाललोय, हे ध्यान ठेवा आणि काळजीपूर्वक ऐका. हे कोण सांगत? बोला. हे सांगत कोण? त्याला म्हणतात संत. लेकराला कोण शिकवत? असं नेऊन घातल्यावर, नेऊन घालायच्या अगोदर हे आईला कळलं म्हणजे आता काय करावं? विठ्ठल विठ्ठल. हो, म्हणून साधू संताला कोणाची उपमा दिली? आईची आणि वडिलाची.
तुम्ही संत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत.